एक राखी सैनिकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून RATNAGIRI जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल या शाळेमध्ये सीमेवरील सैनिकांना विद्यार्थिनींनी राख्या पाठवल्यात. गेली 28 वर्ष हा कार्यक्रम राबवण्यात येतोय. सरहद्दीवरील सैनिकांना राख्या आणि पत्र विद्यार्थ्यांकडून पाठवली जातात. यावर्षी 1800 राख्या आणि 150 पत्र पाठवण्यात येत आहेत. या उपक्रमातनं सीमेवरील सैनिक दिवसरात्र देशाचं रक्षण करत असतात, भारतीयांचं रक्षण करतात. त्यामुळे त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी देशप्रेम विद्यार्थ्यांच्यामध्ये वाढावा तसंच भावनिक बंध निर्माण व्हावा, राष्ट्रीय एकात्मता वृद्धिंगत होते, अशी प्रतिक्रिया यावेळी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी दिली आहे.
माझे नाव अनन्या अनिल कांबळे. मी इयत्ता पाचवी अ मध्ये शिकत आहे. आमची शाळा म्हणजेच न्यू इंग्लिश स्कूल लांजा ही दरवर्षी सीमेवरती साऱ्या जवानांना राखी आणि पत्र पाठवतात आणि ह्या वर्षीसुद्धा हे पत्र आणि राखी पाठवत आहे.
सर्वप्रथम भारतीय सीमेवरती रक्षण करणाऱ्या सर्व जवानांना मी रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. तसेच राखीवर त्यांचे मनोबल वाढवण्यासाठी हे पत्र आम्ही त्यांना लिहित आहोत. गेली 28 वर्ष आमच्या शाळेमधून सर्व सैनिकांना राखी पौर्णिमेच्या शुभेच्छा देण्यासाठी पत्र आणि एक राखी ही आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी त्यांना पाठवतो. हे पाठवण्यासाठी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक तसेच वासुलकर सर आम्हाला मदत करतात.
28 वर्ष सरहद्दीवरती जे आपले सैनिक आहेत त्यांना राख्या पाठवतात, पत्र पाठवतात. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा जवळजवळ 150 पत्र आणि 1800 राख्या वासुलकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली पाठवण्यात येत आहेत. यामधून, या उपक्रमामधून सरहद्दीवरती जे सैनिक दिवस रात्र आपल्या देशाचं रक्षण करतात, अर्थात आमचं रक्षण करतात, त्यासाठी त्यांचं मनोधैर्य वाढण्यास मदत होते. देशभक्ती आमच्या विद्यार्थ्यांमध्ये वाढीस लागते, भावनिक बंध निर्माण होतो. अशा पद्धतीने आपलं राष्ट्रीय एकात्मता हा जो काही मूल्य आहे ह्या विद्यार्थ्यांमध्ये वाढीस लागतो. धन्यवाद.